तर मुस्लिम समाजाचा म्हणा किंवा इस्लाम धर्माला फॉलो करणारे म्हणा, त्यांचा प्रथम ग्रंथ जो आहे तो कुराण आहे ॲक्च्युली. आणि कुराणामध्ये ज्या ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत त्याच्या तंतोतंत पालन करण्याचा म्हणा किंवा त्याच्यावर चालण्याचा मुस्लिम समाज जो आहे तो पूर्णपणे प्रयत्न करत असतो. मात्र हे करत असताना मला असं वाटतं की आधी त्याच्यात नक्की काय लिहिलं आहे ते आधी जाणून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की मी बऱ्याच ठिकाणी या गोष्टी बोलत असतो की कुराणातल्या अशा खूप साऱ्या आयती आहेत ज्या आयतींचा आणि या काळाचा दुरान्वयही संबंध लागत नाही. तसेच बऱ्याच आयात ज्या आहेत त्या कालबाह्य झालेल्या आहेत, म्हणजे त्या या काळामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही लागूच करू शकत नाही. आता या गोष्टी मांडल्यानंतर खूप सारे लोक जे आहेत ते याला विरोध करतात. मात्र ते विरोध करणारे जे लोक आहेत त्या विरोध करणाऱ्या लोकांनी तरी कुराण वाचलंय का, हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. आता मुस्लिम समाजामध्ये लोक जे कुराण वाचतात ते वाचतात अरबी भाषेमध्ये, त्यांना त्याच्यात काय लिहिलंय काहीच माहिती नाही. आता आपल्या काळामध्ये साधारण इंग्रजी शिक्षणाची जी सुरुवात आहे ती पाचवीपासून माझ्या काळामध्ये झालेली आहे, ठीक आहे. त्यावेळेसपासून ए बी सी डी आपण शिकत होतो. साधारण सातवी आठवी किंवा नववीमध्ये गेल्यानंतर आपल्याला इंग्रजी वाचता येत होतं, मात्र ते काय लिहिलंय हे आपल्याला समजत नव्हतं.
नव्हतं.
तशी परिस्थिती बहुतांश मुस्लिम समाजातील लोकांची कुराण बाबतीत आहे की त्यांना अरबीमधलं जे आहे अलिफ बे ते वगैरे ते सगळ्या गोष्टी तर येतात, अरबीमधलं वाचायला तर येतं, मात्र त्याचा अर्थ काय आहे हे एक टक्का देखील मी तर म्हणतो माहित नसतं. अशी परिस्थिती आहे.
म्हणजे एक प्रकारे पारायण केलं जातं पण अर्थ नाही समजला समजून घेत.
पारायण केलं जातं, ते फक्त वाचलं जातं आणि ते वाचलं कशासाठी जातं की आपल्याला पुण्याई काहीतरी मिळेल बाबा, पुण्य काहीतरी मिळेल या उद्देशाने त्याचं वाचन केलं जातं. मग रमजानचे जे रोजा आहेत त्याच्यानंतर तरावीची नमाज असते, तर त्या तरावीच्या नमाजमध्ये देखील सलग तीस दिवस कुराणचे जे आहे त्या नमाजमध्ये पारायण होतात. मात्र त्याच्यात लिहिलंय काय बुवा हेच माहिती नाही. मग माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मुस्लिम लोकांना आव्हान आहे की तुम्ही जे कुराण आहे ते तुमच्या मातृभाषेमधून वाचा. मग ते मातृभाषा तुमची मराठी असू शकते, हिंदी असू शकते, उर्दू असू शकते, पण ती वाचा. आज बरेच जण नमाजला तुम्ही पाहताय शुक्रवारच्या जातात, त्या ठिकाणी नमाजमध्ये बयान वगैरे ऐकतात, काही मौलाना काही बोलतात, काही होतं, मात्र त्याच्यामध्ये काय लिहिलंय हे माहीतच नसतं. मग ते माहिती करून घेण्यासाठी आपण सगळ्यात पहिलं काय केलं पाहिजे की ते वाचलं पाहिजे. पैगंबर साहेब म्हणतात की त्यांचं कुराणमध्ये जो पहिला शब्द आहे तो इकरा, वाचा असा आहे, मात्र ते वाचलंच नाहीये.
म्हणजे थोडक्यात एक धर्मग्रंथ आहे आणि हा वाचल्याने आपल्याला काहीतरी पुण्य मिळणार आहे ह्या हेतूने कुराण वाचलं जातं.
बरोबर
त्याचा अर्थ मुळात समजून घेतला जात नाही आणि त्यामुळे आणि गैरसमज होतात असं आपल्याला म्हणायचं आहे का?
बरोबर ना, ते वाचलेलंच नाही. आता कुठलाही मौलाना येतो मशिदीमध्ये काहीही बोलतो, ठीक आहे, कुठलाही मौलाना येतो मीडियामध्ये येऊन काहीही बोलतो, बरळतो, मात्र ते खरंच कुराणामध्ये लिहिलेलं आहे का? बरं ते कुराणामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते खरंच या काळामध्ये लागू होऊ शकतं का? हे विचार करणार कोण?
हे विचार ते करणार ज्या जे लोक ते त्या गोष्टी फॉलो करतात. मग त्या लोकांनी ते वाचणं गरजेचं आहे ना. तुम्ही ज्या गोष्टी फॉलो करता त्या खरंच त्याच्यामध्ये आहेत का नाही ते बघणं गरजेचं आहे ना. मग ते बघणारच नसाल तुम्ही तर काय फायदा. आजपर्यंत माझी यंदाची नववी वेळ आहे कुराण वाचण्याची आणि आता त्या या नवव्या वेळी मी कुराण जे आहे ते मराठीतून वाचतोय आणि माझं आतापर्यंत जे काही कुराणचं वाचन झालेलं आहे ते हिंदीमध्ये आणि मराठीमध्येच वाचन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यात काय लिहिलंय याच्यासाठी मी बऱ्याच जणांशी माझी चर्चा, डिबेट वगैरे या गोष्टीला मी तयार असतो.